लोकसभा मतदारसंघ क्रमांक चौदा यवतमाळ वाशिम. सलग पाच वेळा शिवसेनेने भावना गवळी यांना संधी दिली होती. त्याआधी त्यांचे वडील पुंडलिकराव गवळी खासदार होते. shivsena फुटीमध्ये त्यांनी पंतप्रधानांना राखी बांधून बंधुप्रेम जपले. बंधूंनी मात्र भगिनीचे तिकीट कापण्याचे काम केले. शिवसेनेने कोणताही कोणालाही देताना काहीच कमी दिले नव्हते. मात्र ज्यांची झोळी फाटकी होती त्यांच्या नशिबातूनही राजकीय कारकीर्द ही निघून गेली. महाराष्ट्र उर्वरित व विदर्भ यांचा सीमेवरचा मतदारसंघ हा कायम काँग्रेस राष्ट्रवादीसाठी बालेकिल्ला होता. गवळी परिवाराने ग्रहण लावले आणि इतिहास निर्माण झाला. आताताईपणाने गवळींनी पायावर धोंडा पाडून घेतला. आता ठाकरेंनी संजय देशमुख यांच्या हाती मशाल दिली. महायुतीत काटछाट होत होता होता हिंगोलीच्या पाटलांची पत्नी Rajshree Patil यांना उभे करून हिंगोलीत पाटलांचे तिकीट कापले. राठोड गायकवाड मंडळी बाजूला पडली. संजय देशमुख तुरुपाचा पत्ता ठरून पोहरादेवीच्या आशीर्वादाने आपले दिल्लीचे तिकीट न पक्के करतील. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.